सावंतवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शशिकांत निवृत्ती खोत हे नियत वयोमानानुसार 31 मे 2021 रोजी सेवानिवृत्त झाले. आपल्या 33 वर्षे 3 महिने एवढ्या प्रदीर्घ सेवेमध्ये अजातशत्रू व्यक्तिमत्व असलेले शशिकांत खोत यांच्या जीवनप्रवासावर सिंधुदुर्ग लाईव्हनं टाकलेला हा प्रकाश झोत. शशिकांत निवृत्ती खोत यांचा जन्म 1 जुलै 1963 रोजी सातारा जिल्ह्यातील खटाव या गावात झाला. घरची परिस्थिती अतिशय हालाकीची. वडील निवृत्ती आणि आई नर्मदा यांना सूर्यकांत, चंद्रकांत, शशिकांत, यशवंत आणि छाया अशी 5 मुलं. शशिकांत खोत हे लहानपणापासून अभ्यासात हुशार. त्यांचे मोठे भाऊ सूर्यकांत यांनी D.Ed करत शिक्षकी पेशा पत्करला, तर चंद्रकांत शेती व्यवसायाकडे वळले. छोटे भाऊ यशवंत यांनी आधुनिक शेतीची कास धरली. शशिकांत खोत हे भावंडात तिसरे होते. प्राथमिक व माध्यमिक शिक्षण खटाव व मान इथं पूर्ण केलं. खटावमध्ये त्यांनी आपलं कॉलेज शिक्षण पूर्ण केलं.
जन्म माझा माझ्या मूळ गावी बुध, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी 1963 साली जन्म झाला. त्यानंतर प्राथमिक शिक्षण आणि माध्यमिक शिक्षणही बुध या गावीच झालेलं आहे. त्यानंतर खटाव कॉलेजला पदव्युत्तर शिक्षण पदवी शिक्षण घेतलं आणि त्या ठिकाणी मी खेळाडू म्हणून प्रसिद्ध होतो, व्हॉलीबॉल खेळाडू.
सरकारी नोकरी करावी अशी त्यांना इच्छा वाटू लागली. ते उत्कृष्ट व्हॉलीबॉलपटू होते. व्हॉलीबॉलपटू असल्यानं नागपूर पोलीस सेवेत नोकरीची संधी चालून आली.
आणि त्यानंतर खेळाडू म्हणून मी पोलीस खात्यात सुरुवातीला भरती झालो आणि सुमारे 12 वर्षे पोलीस कॉन्स्टेबल खेळाडू असं सातारा जिल्हा पोलीस दलात काम करत असताना 1998 साली MPSCतर्फे परीक्षा निघाली. त्या परीक्षेमध्ये फक्त ती पोलीस कर्मचाऱ्यासाठी होती. त्या परीक्षेमध्ये आम्ही पास झाल्यानंतर 2000 साली ट्रेनिंगला गेलो नाशिकला. नाशिक या ठिकाणी 2000 ते 2001 म्हणजे 22/3/2000ला आम्ही नाशिक PTCला PSI training करता हजर झालो. सदर ठिकाणचं ट्रेनिंग एक वर्षाचा कालावधी पूर्ण केल्यानंतर पहिली नेमणूक आमची मुंबई अँटॉप हिल पोलीस स्टेशन या ठिकाणी झाली आहे. अँटॉप हिल पोलीस स्टेशन मुंबई या ठिकाणी 2001 ते 2004 या कालावधीत PSI म्हणून काम केलं. त्यानंतर माझी बदली सोलापूर ग्रामीण या ठिकाणी PSI म्हणून झाली. सोलापूर ग्रामीणला 2004 ते 2009पर्यंत सोलापूर जिल्हा विशेष शाखा, Tembhurni police station, Barshi police station या ठिकाणी सेवा केल्यानंतर तिथून बदली पुणे ग्रामीण यवत या ठिकाणी झाली होती. त्या ठिकाणी हजर झालो आणि त्या ठिकाणी मला APIचं प्रमोशन आलं. APIच्या प्रमोशननंतर माझी बदली पुन्हा शहरला झाली 2009मध्ये. 2009मध्ये पुणे शहरातील सहकारनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी API म्हणून मी हजर झालो. तर त्या ठिकाणी डिटेक्शन ब्रँचला सुमारे 3.5 वर्ष काम केलेलं आहे. त्या सदरच्या कालावधीत बऱ्याचशा घरफोड्या, चेन स्नॅचिंगचे आरोपी राज्यातील परराज्यातून जाऊन आणून ते गुन्हे डिटेक्ट केले होते. तिथला कालावधी पूर्ण झाल्यानंतर
MPSC परीक्षा दिली.
माझी बदली परत त्यानंतर CID या ठिकाणी झाली पुण्याला. CIDत 2 वर्ष पुण्यात काढली. ते 2 वर्ष पुण्यातला कालावधी झाला. त्यानंतर PIचं प्रमोशन आलं, DYSP म्हणून सोलापूरचा प्रभारी म्हणून होतो मी CIDचा 2 वर्ष. मी 2017पर्यंत 13 ते 17 या कालावधीपर्यंत CIDमध्ये काम केलेलं आहे.
सोलापूरमध्ये त्यांनी प्रभावीपणे DYSP पदी काम पाहिलं नाही. यावरूनच त्यांची जनतेशी नाळ जुळवून घेण्याची कार्यपद्धती दिसून येते.
माझ्या काळात कणकवलीमध्ये 57 ग्रामपंचायत निवडणुका झाल्या. त्यामध्ये एकही कुठलाही गुन्हा दाखल झाला नव्हता. त्यानंतरच्या काळात नगरपालिका निवडणूक झाली. आत्ता जी आहे ती नगरपालिका निवडणुकीत एक NC, एक अर्ज किंवा एक गुन्हा दाखल झालेला नाही.
कणकवली शहराचा अभ्यास करून कोणत्या ठिकाणी कसा बंदोबस्त लावावा, लोकांशी संपर्क कसा करावा, पोलीस स्टेशनला किती वेळ द्यावा आणि बाहेर पेट्रोलिंग किती वेळ करावं, या सर्व गोष्टीचा अभ्यास करून जास्तीत जास्त पेट्रोलिंग करण्यावर भर दिला होता. त्यामुळे रोज मला भेटणार, समजा तुम्ही केसरकर रोज मला भेटता, रोज सकाळी 10:30 वाजता 11 वाजता भेटताय, तर तुम्ही माझ्या विरोधात किंवा माझ्या विरोधात लगेच जाणार नाही. लोकांशी संपर्क जेवढा आला होता त्यामुळे लोक माझी झाली होती आणि मी लोकांना झालो होतो, त्यामुळे मला तिथं काम करणं सोपं झालं.
यानंतर वेंगुर्ले पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकपदी त्यांची नियुक्ती झाली.
वेंगुर्लामध्ये नैसर्गिक साधनसामग्री फारच चांगली आणि समुद्रकिनारा एवढा मोठा आहे वेंगुर्ल्याला. पर्यटक वगैरे येतात, पर्यटकांच्या बऱ्याच काही वेळेला काय चुकामुक होत का गर्दी काय भांडणाचा विषय येतो, परंतु माझ्या काळात तसा काय कोणता प्रकार झाला नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे जास्तीत जास्त पेट्रोलिंग करणे, सगळ्या समुद्रकिनारा बीचवर भेट देणे, तिथले जे हॉटेल व्यावसायिक आहेत, तिथले सरपंच आहेत, पोलीस पाटील यांच्या संपर्कात राहिल्यामुळं प्रत्येक कुठलीही घटना मोठी व्हायच्या अगोदर मी तिथं पोचत असेल. त्यामुळे मला त्या सगळ्या गोष्टी म्हणजे त्या कुठल्याही भांडणाचं स्वरूप असं मोठं झालं नाही.
उत्साहानं काम केलं.
कोरोना म्हणतो मी 4 मार्च 2020ला इथं सावंतवाडी हजर झालो. त्यानंतर तुम्हाला 23 मार्च 20ला जनता लॉकडाऊन झाला एक दिवसाचा आणि 25 मार्चपासून लॉकडाऊन चालू झालं. सुरुवातीच्या काळात कोरोना, त्याची कोरोना काय असतो काय याची माहिती, परिपत्रकं, शासनाची परिपत्रकं, वरिष्ठांचे आदेश या सगळ्याचं वाचन करून आणि लोकांच्या जनजागृती करण्याकरता बऱ्याच वेळा आपण रोजच ते गाडीवर PS सिस्टीमवर अनाऊन्स करत होतो, हे पाळा ते पाळा, असं वागा तसं वागा. त्यानंतर शासनाचे वेळोवेळी आले आदेश, वरिष्ठांचे आदेश, त्यांच्या सूचना, माननीय कलेक्टरांनी काढलेले आदेश, त्याचे पालन, अंमलबजावणी आणि संबंधित सगळे विभाग, आरोग्य विभाग असेल, पाटील डॉक्टर होते, तहसीलदार साहेब होते, म्हात्रे साहेब होते, प्रांत साहेब, खांडेकर साहेब होते आणि आमचे वरिष्ठ कार्यालयाचे काय आदेश, या सगळ्या आमच्या मीटिंग व्हायच्या बऱ्याचशा. आणि इथं कसं शांत आपल्याला कुठल्याही सरकारी नोकरीला कोरोनाची बाधा न होता आपण कसं काम करायचं यावर चांगलं विवेचन, चांगलं मार्गदर्शन आमच्या बैठकीमध्ये एकमेक वरिष्ठ अधिकारी सांगायचे आणि त्याप्रमाणे काम केलं. आणि ह्या सगळ्याला आम्ही ज्या काय योजना राबवल्या, काय शासनाच्या होत्या त्यामध्ये अंमलबजावणी करताना लोकांनी आमच्यावर विश्वास दाखवला, लोकांनी आम्हाला त्यावेळेस भयंकर चांगली साथ दिली होती.
लोक आमचं त्यावेळेला व्यवस्थित ऐकत होते. जे ऐकले नाहीत त्यांच्या आम्ही दंडात्मक कारवाई केली, काही केसेस केल्या, परंतु तो कोरोना प्रसार होऊ नये याकरता आपण जास्तीत जास्त प्रयत्न केले.
आज त्यांना नोकरी.
म्हणून स्वरूपसिंग धड साहेब होते SP सातारला, तर त्यांनी आम्हाला खेळाडू म्हणून, व्हॉलीबॉलचा खेळाडू म्हणून आमचे कॉलेजची सगळी टीमच उचलली होती त्यांनी पोलीस खात्यासाठी. तर आम्ही चार लोक होतो आम्ही. तर 13/2/88 साली पोलीस खात्यात पहिल्यांदा आम्ही भरती झालो सातारला. आणि त्यानंतर मी कंटिन्यू जवळजवळ 25 वर्ष व्हॉलीबॉलच खेळत होतो. मी व्हॉलीबॉल प्लेअर म्हणून खेळत होतो. त्यानंतर आत्ता एक शेवटचे 10-12 वर्ष ते राहिलेत की त्यामुळे व्हॉलीबॉल आता खेळता येत नाही. पहिला पगार त्या काळातला माझ्या माहितीप्रमाणे 240 बेसिक होतं. 240 बेसिकवरचा पगार होता तो. आणि तो क्षण भावनिक होता, कारण आपल्या स्वतःच्या कमाईवर स्वतःची कमाई मिळाली आणि ती शासकीय नोकरी त्या काळात एक महत्त्वाची मानली जायची. मी कुठल्या गावी गेला तरी कुठं आहे बाबा, आमच्याकडे सातारामध्ये बरेच लोक मिलिटरीत आहेत, शिक्षक आहेत, तर सगळे नोकरीला आहेत. कारण आमचा तालुका खटाव तालुका आणि माण तालुका हे दुष्काळी भाग आहेत. त्यामुळे तिथं सगळा पाऊस, लहरी पाऊस आहे आमच्याकडं. पडला तर भरपूर पडतो, नुकसान करतो, नाही तर नाही, वाट बघायला लागते. त्यामुळे तिथं नोकरी शाश्वत असावी म्हणून बरेचसे लोक नोकरीत करतात तिथं. आणि शासकीय नोकरीत असल्यामुळे तसे आई वडील भाऊ सगळे तर सगळे समाधानी होते.
त्यांचा मुलगा स्वप्नील यानं मेकॅनिकल इंजिनिअरिंग केलं, तर मुलगी सायली ही कॉम्प्युटर इंजिनियर झाली आहे. सध्या मुलगा व मुलगी दोन्ही चांगली नोकरी करतायत. आपल्या दोन्ही मुलांचा गर्व असल्याचं शशिकांत खोत आवर्जून सांगतात.
कसं आहे आता प्रत्येक, आता मी आता पोलीस खात्यात आलो होतो, त्यामुळे त्याच्या अगोदरपासून मी ऐकत होतो की बाबा पोलिसांची पोरं काय पोलीस 24 तास नोकरी असतात, त्यामुळे त्यांचं लक्ष कुटुंबाकडे नसतं, त्यामुळे ती मुलं शिक्षण घेत नाहीत, काय नाही. तर या सगळ्या गोष्टी बारकाईनं लक्ष देऊन मी देण्यापेक्षा माझ्या पत्नीनं जास्त लक्ष दिल्यामुळं ती मुलं नर्सरीपासून इंग्लिश मिडियम शिकली. त्यानंतर दोघंही पुण्यासारख्या चांगल्या सिंहगड संस्थेत इंजिनियर झाले. त्यानंतर मुलगा MBA झाला आणि या दोघांना कॅम्पसमधून नोकरी लागलेली आहे. त्यामुळे मला तसा कुठला त्यांच्या नोकरीसाठी किंवा यासाठी कुठलाही प्रयत्न करावा लागला नाही. त्यांचं सिलेक्शन कॅम्पसमधून झालेलं आहे. माझा मुलगा आहे तो स्वप्नील, तो मेकॅनिकल इंजिनियर झालेला आहे आणि त्यानंतर MBA आता पूर्ण केलेला आहे. तो आता पुण्यामध्ये सर्व्हिसला आहे.
मुली?
आणि मुलगी आहे ती कॉम्प्युटर इंजिनियर आहे,
नाव कसं तिचं?
ती सायली म्हणून, सायली शशिकांत खोत.
हं.
ती कॉम्प्युटर इंजिनियर झाली पुण्यातच आणि ती आता बेंगलोरला कंपनीमध्ये गेली 4 वर्षे जॉब करत आहे. काय ते लग्न माझं 18/4/92ला झालेलं आहे आणि त्या कालावधीत आम्ही सातारा पोलीस वसाहतीत राहिला होतो आणि परीक्षा निघाली तर बराचसा म्हणजे माझ्या अभ्यासातला किंवा माझ्या फिजिकलमधला यातला बराचसा वाटा तसा माझ्या पत्नीचा आहेच, कारण मला त्या काळात भरपूर सहकार्य केलं पत्नीकडून झालेलं आहे. आणि शिवाय काय पाहिजे ते काम मला जी लागेल ती मदत तिनं केलेली आहे. त्यामुळे मी माझ्या एका मार्गानं काम करत राहिलो, मला बाकीचं काय बघावं लागलं नाही. ते घरचं सगळं कुटुंबाचं काय असेल ते सगळं त्या बघत होत्या.
त्यांच्या प्रत्येक चांगल्या व वाईट गोष्टीमध्ये त्यांची पत्नी सौ सुलोचना सातत्यानं त्यांच्या पाठीशी उभी आहे. शशिकांत खोत यांनी अतिशय
नाही, तेवढा विचार मुलाच्या त्या काळात नव्हता, पण आत्ता चालू झाला आहे ते. पण आत्ताचा काळ थोडा बदलला. आता प्रत्येक पोलिसाला साप्ताहिक सुट्टी वगैरे मिळते. आमच्या काळात ते साप्ताहिक सुट्टी हा विषय नव्हता. साप्ताहिक सुट्टी विषय नव्हता, ड्युटीचे तास नव्हते. नाईट केली तरी परत सगळ्या डेला बंदोबस्तला यावं लागायचं. सातारा शहरला असताना बराच वेळा रात्रीपाळी नाईट राऊंड केला तरी की दुपारी कलेक्टर ऑफिसचा बंदोबस्त, मोर्चा बंदोबस्त, तहसीलदारचा ते प्रत्येक ऑफिसचा बंदोबस्त हे चालू असायचं. आत्ताच्या काळात तसं पोलिसांची जरा संख्या पण भरपूर झालेली आहे आणि कामाच्या तासात सुधारणा झालेली आहे. आपल्याला जर राहायचं आहे तर आपण काही गोष्टी अंगीकारल्या पाहिजेत. तुमची भाषा तुमच्या भाषेबद्दल तुम्हाला प्रेम आहे, माझी भाषा माझ्या भाषेबद्दल मला प्रेम आहे. ह्या दोन्ही एकत्र आल्या पाहिजेत आणि आपलं साध्य झालं पाहिजे, काम महत्त्वाचं साध्य झालं पाहिजे. पण लोकांच्या कसं आहे, मी ज्या गावात जाईल ते गाव माझं समजत होतं आजपर्यंत. मी कणकवली होतो, कणकवलीवर सांगा मी हे माझं गाव आहे, जोपर्यंत मी इथं आहे तोपर्यंत माझं गाव आहे. माझं गाव म्हणून मी काम करत असताना लोकं मला अप्रोच होत्यात, लोकांची कामं होत्यात आणि कायदेशीर असेल ते काम करायला प्रयत्न करतो मी. किती मैत्री असली, दोस्ती असली, काय असेल तरी कायदेशीर काय गोष्ट आहे बघा, त्याप्रमाणे सांगा आणि त्याला कायद्याचं महत्त्व सांगून लोकांना पटतं. भाषेचा थोडाफार समजण्यात फरक पडतो, पण ते समजून घेतलंच पाहिजे आपल्याला. ठीक आहे, त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन तसा असेल, पण माझ्या कामाची पद्धतच जी आहे आता ती त्यांनी कौतुक केलं, ही माझं भाग्य समजतो. आपल्यासारखे लोक आहेत, आपण आता गेली 1.5 वर्ष 2 वर्ष बघताय माझ्याकडं की कामाची पद्धत आहे, त्यामुळे कामाची पद्धत अशी ठेवावी, प्रत्येकाला अशी ठेवावी. तुम्ही तुमच्या क्षेत्रात असाल तर तुम्ही तुमच्या क्षेत्राशी प्रामाणिक राहिलं पाहिजे. तसं मी माझ्या कामाशी प्रामाणिक राहतो, त्यामुळे लोकांना बरं वाटतं. आणि पोलीस असा आहे, पोलीस घटकच असा आहे समाजातला की त्याच्याकडून लोकांच्या भयंकर अपेक्षा आहेत. त्या अपेक्षा आपण सगळ्या पूर्ण करू शकत नाही, पण त्यापर्यंत पोचणं तर आपलं काम आहे.
पण कणकवली असू दे, वेंगुर्ला असू दे, सावंतवाडी, मानाचं पद तुमच्याकडे होतं, पण तुम्ही कधी चिडताना दिसला नाही. जनतेशी तुमची नाव जुळलेली होती. पोलीस एवढा संयमी असू शकतो असं तुम्ही दाखवून दिलं. काय वैशिष्ट्य, कसं शक्य व्हायचं तुम्हाला?
हां, ते मी बऱ्याच वेळा सांगितलं, आमच्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं, पोलीस फक्त धट्टाकट्टा आहे, शिव्या देणं, मारहाण करणं, ओरडणं हे पोलिसिंग होत नाही. त्या समोरच्या माणसाला समजून सांगा तुम्ही काय तुझी अडचण आहे, तू काय इथं आलायस, समजा आता लॉकडाऊन आहे, तू काय इथं आलायस, तू आल्यामुळे काय होऊ शकतं. आणि तुम्ही जर स्वतः जर चिडला तर दुसऱ्याला बाकी काही सांगू शकत नाही. तुम्ही तुमचं स्वतः चिडल्यामुळं तुमचं संतुलन बिघडून जातं तुमचं. त्यामुळे न चिडता काम करा शिका आणि त्यामुळे आपली तब्येत चांगली राहते. माझ्या आज तागात मला कुठले ब्लड प्रेशर नाही, शुगर नाही, तसला कुठला आजार नाही, त्याचं कारण ते आहे. अजिबात चिडायचं नाही. काय असेल तर प्रत्येक गोष्टीला सामोरं जायचं आणि स्वतः जायचं, अवलंबून राहायचं नाही दुसऱ्यावर. तू जाऊन बघून ये काय झालं मला सांग, तू नाही असं नाही. कुठं आहे तुमचा फोन आला, कुठं आहे वा हे या ठिकाणी आलो मी येतो, बाहेर असेल तर मला अर्धा तास येतो, 15 मिनटं येतो, पण जातो, प्रत्येक स्पॉटला जातो. पुणे शहरामध्ये असताना एका अल्पवयीन मुलीवर एका आरोपीनं बलात्कार केला होता. अननोन होता तो आरोपी, ट्रेस करून त्याच्यावर दोषारोपपत्र पाठवलं, त्याला 13 वर्षे शिक्षा लागली, तो अजून जेलमध्येच आहे. आपल्या वेंगुर्ल्यामध्ये तो एक मर्डर झाला होता. त्या मर्डरमध्ये वडील आणि मुलगा 2 आरोपी होते. त्यांच्याविरुद्ध दोषारोपपत्र पाठवून त्यांना जन्मठेप झालेली आहे दोन्ही गुन्ह्यामध्ये. आंबोली घाटातला एक मर्डर होता त्या महिलेचा मागच्या वर्षीचा, तो मर्डरसारखा गंभीर गुन्हा, त्याचा उकल केली, त्यातले आरोपी निष्पन्न केले, त्यांची त्याप्रमाणे पुरावा मिळाला, पुरावाप्रमाणे त्यांना अटक केली, याला ते सध्या न्यायालयीन कोठडीत अजून ते आहेत. म्हणजे असं अशा गुन्ह्यांचा बराच तपास केलेला आहे, पण हे महत्त्वाचे गुन्हे की जे एखाद्या जीव घेतला जातो त्या ठिकाणी लोकांचं जास्त लक्ष असतं आहे. बाकीच्या चोऱ्या ज्या गोष्ट चोऱ्या माऱ्या आहेत त्या गुन्हे आपण नीट करतो, पण तिथे काय मालमत्ता जाते, ते एखाद्या जीव गेलेला आहे आणि त्याला न्याय मिळणं हे सगळ्यात महत्त्वाचं आपलं काम आहे, पोलिसांचं काम आहे. आजपर्यंतच्या नोकरी कोकण असू द्या, मुंबई असू द्या, पुणे असू द्या, कुठे असू द्या, काय हरकत नाही. सगळ्या ठिकाणचे मगाशी आपण सांगितल्याप्रमाणे मी जास्त कधी चिडत नाही, रागावत नाही. सगळ्या ठिकाणचे पत्रकार माझे मित्र आहेत, अजून आहेत, पुण्याचे असतील, सातारचे असतील, सोलापूरचे असतील, अजून मला फोन येतात त्यांचे. तिथले काही नागरिक आहेत की ज्यांना त्यांचं पोलिसांच्याकडे काम एखाद्या माणसाला किती वेळा येतं आयुष्यात, 2 वेळा, 1-3 वेळा येतात जास्तीत जास्त, आणि त्या काळात त्याला आलेला अनुभव त्यांना जर वाटलं की बाबा साहेब चांगला आहे तर तिथे परत फोन करून सांगतात. तसे मला अजून 2005 सालापासून मी तिथं टेंभुर्णीला होतो, तिथून अजून फोन येतात मला लोकांचे. कारण त्या मोठ्या लोकांनी कौतुक करणं ही तर चांगली गोष्ट आहे, पण तळागाळातल्या माणसांनी आठवण काढणं ही सुद्धा त्यासारखी त्यापेक्षा मोठी गोष्ट असं मला वाटते. आपल्याकडं सावंतवाडी पोलीस आधी 3 चेकपोस्ट तर आहेतच. 3 चेकपोस्टला आपले कर्मचारी 24 तास कर्तव्य असतात.
माझा सगळा स्टाफ, माझे सगळे अंमलदार आहेत, त्यांचा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे. माझ्या स्टाफमध्ये, अंमलदारामध्ये, अधिकाऱ्यामध्ये असं कुठलाही कोणाच्यात मतभेद राहिलेला नाही. जे काय असतील ते मी आल्यानंतर सगळे ते दरी मजुरासारखं सगळे मजूर टाकले आहेत. आमचे संबंध एका कुटुंबासारखे आहेत. पहिली गोष्ट, पोलीस स्टेशनमधले सगळे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे कुणाचाही काय वाढदिवस असू द्या, काय असू द्या, इथं वाढदिवस साजरा करत जातो आम्ही पोलीस स्टेशनमध्ये. सध्या कोरोनाच्या काळात ते बंद आहे, त्या कर्मचाऱ्याला बोलावून प्रत्येकाचा वाढदिवस साजरा केला जातो. त्यामुळे लोक आमच्या अंमलदारांना, अधिकाऱ्यांना असं वाटतं की जी काय घटना घडली पहिली साहेबांना सांगितली पाहिजे. त्यामुळे मला तिकडची इन्फॉर्मेशन मिळते, प्रत्येक ठिकाणी इन्फॉर्मेशन मिळते. त्याचबरोबर काय माझ्या ह्या पेट्रोलिंगमुळं, जास्तीत जास्त पेट्रोलिंग केल्यामुळं प्रत्येक गावातले काही लोक आहेत ते मला वैयक्तिक फोन करून सांगतात की साहेब असाच झाला, आणि मी जर फोन करून विचारलं तर मला माहिती देतात. त्यामुळे असा आज तागात 6 वर्षात असा कुठलाही गंभीर गुन्हा घडणार नाही याची पहिली काळजी घेतली आम्ही. तर ती अवघडच आहे. तसं सहकार्य केलेलं धन्यवाद मानून फक्त ते हे करणं योग्य नाही, कारण ते त्यांच्या सहकार्यामुळे मी इथपर्यंत आत्तापर्यंत आलो. दहीहंडीच्या वरच्या थरावर बसलो आहे आत्ता दहीहंडी फोडण्याकरता. ती खालची काय तळात जे लोक त्यांनी खांद्यावर घेतले ना, ती लोकं महत्त्वाची आहेत माझ्यासाठी. त्यामुळे नुसतं धन्यवाद देऊन चालणार नाही, त्यांचे उपकार काय आयुष्यभर माझ्या लक्षात राहतील.
सर, शेवटचे दोन प्रश्न असतात. तुम्ही आज निवृत्त होत आहेत, पुढचं जीवन कसं असेल, काय तुमचे भविष्यातील वेध आहेत?
नाही, आता मी तर सध्या समाधानी आहे. पहिली गोष्ट, मी आजपर्यंत किती 33 वर्ष झाली नोकरी, अतिशय म्हणजे प्रामाणिकपणे काम केलं आणि कुठल्याही कायदेशीर कचाट्यात न अडकता किंवा काय व्यवस्थितरित्या काम झालेलं आहे. आणि दोन्ही मुलं सर्व्हिसला आहेत, नोकरी लागलेली आहेत, त्यामुळे माझ्या कुठल्या अपेक्षा नाहीत. मी मूळचा खेळाडू असल्यामुळं माझा सकाळचा दिनक्रम हा सकाळी व्यायाम करणे, त्यानंतर नाश्ता, त्यानंतर बाकी किरकोळ काय काम असेल ते एवढंच आहे. त्यामुळे ते जास्त अपेक्षा ठेवून कुठलं काम राहिलं नाही, त्यामुळे मी रिलॅक्समध्ये आहे. कोकणचं प्रेम विसरणार नाही. मी नोकरी केली म्हणून तर नाही, पण कोकणाचं माणसं फिरायला दरवर्षी येतात. तसा मी आत्तापर्यंत <laughs> इथं पोलीस म्हणून होतो, पण यापुढील काळात मी आल्यानंतर अवश्य लोकांनाच भेटायला येणार आहे. खास समुद्रकिनारे पाहिले, सगळं झालं, पण कधीतरी बदल म्हणून यावेळेस झालं त्यावेळेला सावंतवाडीला खास लोकांना भेटायला येणार आहे, लोकांसाठी भेटायला येणार आहे. तेव्हा हे तुम्ही अशी नोकरी केलेली आहे, मला समाधान ते, आणि त्यावेळेला तुम्ही आम्ही त्यावेळेला निवांत भेटूया. आत्ताच्या काळात कसं आहे, नोकरी करता करता माझ्यावर काय बंधन आहेत,
कोरोना आहे.
कोरोना आहे, त्यामुळे आता सध्या शांतता आहे. पण हे झाल्यानंतर आता येऊ, पण कोकणाबद्दल प्रेम कमी झालं नाही. कोकणाबद्दल, कोकणातली संस्कृती, कोकणातले लोक, कोकणातले लोक कलाकार एवढे या दुनियेत कुठं नाहीत एवढे कलाकार येत आहेत, प्रत्येक गोष्टीतले कलाकार येत आहेत. त्यामुळे कोकणाबद्दलचं प्रेम आणि प्रत्येक गोष्टीत कलाकुसर असू द्या, प्रत्येक गोष्ट इथं मी पारखाने पाहिलेली आहे आणि कोकणाबद्दल प्रेम भरपूर आहे लागलं आहे. म्हणजे ते कमी होणार नाही, काय झालं तरी, बदली झाली तरी काय कमी होणार नाही ते.
अतिशय मनमिळावू.
सावंतवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री शशिकांत निवृत्ती खोत साहेबांना सेवानिवृत्तीपर हार्दिक शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी हृदयापासून शुभेच्छा. शुभेच्छुक पत्नी सौ सुलोचना शशिकांत खोत, मुलगा श्री स्वप्नील शशिकांत खोत, मुलगी कुमारी सायली शशिकांत खोत, भाऊ श्री सूर्यकांत निवृत्ती खोत, श्री चंद्रकांत निवृत्ती खोत, श्री यशवंत निवृत्ती खोत, बहीण शाया खोत.
सावंतवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री शशिकांत निवृत्ती खोत साहेब यांना सेवानिवृत्तीपर हार्दिक शुभेच्छा आणि पुढील वाटचालीस हृदयापासून शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अजय गोंदावले, सावंतवाडी भाजप शहर अध्यक्ष. सावंतवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री शशिकांत निवृत्ती खोत साहेब यांना सेवानिवृत्तीपर हार्दिक शुभेच्छा आणि पुढील वाटचालीस हृदयापासून शुभेच्छा.
शुभेच्छुक मुजीब शेख, सामाजिक कार्यकर्ते, मुजीब शेख मित्रमंडळ, Sawantwadi. Simran Tours and Travels, AC and non AC Innova on hire, two wheeler available on hire. Contact Mujib Video Game Parlour, Vasant Plaza, Gandhi Chowk, Sawantwadi.
Sawantwadi police ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री शशिकांत निवृत्ती खोत साहेब यांना सेवानिवृत्तीपर हार्दिक शुभेच्छा आणि पुढील वाटचालीस हृदयापासून शुभेच्छा. शुभेच्छुक कुकुचको poultry Mazgaon, Sawantwadi, Kasarwada, Mazgaon. Proprietor Shri A. A. D'Silva. Mobile 95453 13766.